नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला नवरात्रीचा प्रारंभ होतो. या दिवसाला घटस्थापना तसेच नवरात्राची पहिली माळ असे म्हटलं जातं. अश्विन शुद्ध दशमी हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असते. या दिवशी घटाचं विधिवत विसर्जन केलं जातं. घटी बसलेल्या देवदेवतांना, त्यांच्या मूर्तींना स्नान घालून पुन्हा आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन केलं जातं. या दिवसाला विजयादशमी किंवा दसरा असं म्हणतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा हा दिवस अर्थातच अत्यंत शुभ घडी असते. बघा, यंदा अकरा दिवसांची नवरात्र आहे. तिथी बघितल्याबरोबर बरोबर नवरात्रीचे नऊ दिवस आणि दहाव्या दिवशी दसरा आहे. पण यंदा नवरात्रीच्या एका तिथीची वृद्धी झाली आणि त्यामुळे पुढच्या काही माळांमध्ये आपला गोंधळ निर्माण होत आहे. नेमका कोणता तो गो दिवस नवरात्रीच्या माळेचा धरायचा हे भरपूर जणांना समजत नाही. तर बघा, दिनदर्शिकेमध्ये पाहिलं तर असं त्यांना समजेलसुद्धा, पण काही जणांना पंचांग आणि दिनदर्शिका दोन्ही बघून दुविधा मनस्थितीमध्ये अडकले आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गोंधळात पाडणाऱ्या गोष्टी अगदी सहज सोप्या करून सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बघा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बावीस सप्टेंबरला सोमवारी आपण सर्वजण नवरात्रीची घटस्थापना करणार आहोत. ही असणार आहे घट ची पहिली माळ म्हणजेच पहिला दिवस. या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल एक. या दिवशी देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पहिल्या दिवसाचा शुभ रंग पांढरा आहे. तेवीस सप्टेंबरला मंगळवारी नवरात्रीचा दुसरा दिवस आणि दुसरी माळ असणार आहे. दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी पू रूपाची पूजा होते. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल आणि या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल दोन. आणि बुधवारी चोवीस तारखेला तिसरी माळ आणि तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा म्हणजेच रॉयल ब्ल्यू आणि या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल तीन. आता बघा, इथपर्यंत तर सर्व ठीक आहे. गोंधळ वाढतोय तो पुढच्या तिथीमुळे. तो कसा पहा. पंचवीस तारखेला गुरुवारी नवरात्रीचा चौथा दिवस आहे. या दिवशीचा शुभ रंग पिवळा आहे, पण दिनदर्शिकेमध्ये या दिवसाची तिथी परत अश्विन शुक्ल तीन ही दिलेली असल्याने आपल्याला हा प्रश्न पडतो की हा दिवस परत तिसरी माळ म्हणून धरायचा की चौथी माळ आहे चौथा दिवस म्हणून. याचं उत्तर असं आहे, अश्विन शुक्ल तीन ही दोन दिवस दाखवली असल्याने पंचांग असं सांगतं की तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे, पण त्याच वेळामध्ये दिनदर्शिकेमध्ये पंचवीस सप्टेंबर गुरुवार ही तारीख बघितली तर आपल्याला हे सुद्धा दिसेल या दिवशी विनायक चतुर्थी आहे असे दिले आहे. याबद्दल असे सविस्तर माहिती घेताना असं लक्षात येतं की बुधवारी चोवीस सप्टेंबरला पहाटे चार वाजून एकावन्न मिनिटांनी लागलेली तृतीया तिथी ही गुरुवारी पंचवीस सप्टेंबरला दोन हजार पंचवीस सप्टेंबरला सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी संपून त्याच वेळेला लगेच चतुर्थी तिथी सुरू होत आहे. आणि ही आहे अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी. त्यामुळे दिनदर्शिकेमध्ये जरी पंचवीस सप्टेंबर या दिवशी अश्विन शुक्ल तीन दिले असेल तरीही हा दिवस नवरात्रीचा चौथा दिवस आणि चौथी माळ म्हणून पाळायचा आहे. चौथ्या दिवशी देवीचे चतुर्थ रूप कश कुष्मांड आहे, या देवीचे पूजन केले जाते. आता नवरात्रीचे पुढचे दिवस आपण पाहून घेऊ. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार हा नवरात्रीचा पाचवा दिवस आणि पाचवी माळ आहे. या दिवशीचा शुभ रंग हिरवा आहे. या दिवशी देवीच्या स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते. गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी विनायक चतुर्थीची तिथी शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल आणि लगेचच पंचमी तिथी सुरू होईल. त्यामुळे दिनदर्शिकेमध्ये जरी अश्विन शुक्ल चार अशी दिलेली असेल तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की ललित पंचमी या दिवशी लिहिलेला आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेला ललिता पंचमी असे म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला सव्वीस सप्टेंबरला शुक्रवारी नवरात्रीच्या पाचवी माळ जी आहे त्या सेवा व उपासना करायच्या आहेत. शनिवार दिनांक सत्तावीस दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा सहावा दिवस आहे, परंतु आदल्या दिवशी म्हणजेच सव्वीस सप्टेंबरला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू झालेली पंचमी तिथी या दिवशी दुपारी बारा वाजून चार मिनिटांनी संपणार आहे व लगेचच षष्ठी तिथी सुरू होणार आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार सर्व गोष्टी पाळल्या जातात. उदय तिथी म्हणजे काय, तर सूर्याने बघितलेली तिथी.
पण या दिवशी दुपारी बारा वाजल्यानंतर पंचमी तिथी संपल्या असल्यामुळे आपल्याला शनिवारचाच म्हणजे सत्तावीस सप्टेंबरचा दिवस नवरात्रीची सहावी माळ म्हणून पाळता येणार नाही. मग या दिवशी नेमकं करायचं काय, तर या दिवशी सत्तावीस सप्टेंबरच्या दिवशी तुम्ही देवीची नेहमीप्रमाणे पूजा करू शकता. त्यामध्ये देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, घटाला पाणी घालायचं आहे, आपण घटाला देवीला फुले व्हायची आहे. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पाचव्या माळेची कोणाला सेवा करायला जमत जमलं नसेल तर त्यांनी सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी बारा वाजून चार मिनिटापर्यंत पंचमी तिथी आहे, तर त्यानंतर षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे पाचवी माळेची सेवा तुम्ही शनिवारी दुपारी बारा वाजायच्या आत कधीही केली तरी चालेल. यामुळे बघा पुढे तुम्हाला असं बघा बघायला मिळेल की रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा सातवा दिवस आणि सहावी माळ असणार आहे. सहाव्या माळेचा शुभ रंग तांबडा आहे, म्हणजेच नारंगी दिलेला आहे. सहाव्या माळेला देवीच्या कात्यायनी या रूपाची पूजा केली जाते आणि या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल सहा, म्हणजे षष्ठी जी तिथी आहे नवरात्रीची सहावी माळ ही आपल्याला रविवारी अठ्ठावीस सप्टेंबरला घालायची आहे. आणि सहाव्या माळेला ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला रविवारी अठ्ठावीस सप्टेंबरला करायच्या आहेत. आणि सहाव्या दिवशी देवीला आणि घटाला कोणती माळ घालायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होऊन बरोबर आठ दिवस होतील, म्हणून हा दिवस नवरात्रीचा आठवा दिवस असेल, पण ही नवरात्रीची सातवी माळ असणार आहे. सातव्या माळेचा शुभ रंग मोरपंखी आहे आणि या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल सात. सातव्या माळेला देवीच्या का कालरात्री रूपाची पूजा केली जाते आणि तिला आपण कडाकण्यांचा नैवेद्य, पूर्णांच्या आरत्या करू शकतो. आता बघा, यानंतर मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा नववा दिवस असणार आहे, पण माळ आठवी असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. या दिवशी दुर्गाष्टमी आहे. या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल आठ. आठव्या माळेला देवीच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. याच दिवशी आपल्याला कन्यापूजन देखील करायचे आहे. तर बघा, बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा दहावा दिवस आणि नववी म्हणजे शेवटची माळ आहे. या दिवशीचा शुभ रंग दहा जो आहे तो जांभळा आहे. या दिवसाची तिथी अश्विन शुक्ल नऊ.
या दिवसाला महानवमी किंवा खंडेनवमी असे म्हटले जाते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देवीच्या नावाने किंवा नवरात्रीच्या सांगतेच्या निमित्ताने होम हवन करू शकतो. शस्त्रपूजन देखील करायचं आहे असे दिनदर्शिकेमध्ये दिलेले आहे. काही कुटुंबांमध्ये नवरात्रीच्या नवव्या माळेला घट विसर्जन करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी घट हलवतात, नवरात्रीचे नऊ दिवस उपवास सोडतात, त्यांनी ते काम यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी आठवणीने करायचं आहे. नवव्या माळेला नवदुर्गेच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. आणि गुरुवारी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा अकरावा दिवस आहे. यंदा अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे. या दिवसाची तिथी असते अश्विन शुक्ल दहा, म्हणूनच दसऱ्याला विजयदशमी असे म्हटले जाते. विजयादशमी म्हणण्यामागे एक धार्मिक कथासुद्धा आहे, जी तुम्हाला नक्की माहितीच असेल. तर बघा, भरपूर कुटुंबांमध्ये शक्यतो दसऱ्यालाच नवरात्रीचे घट हलवतात, नऊ दिवसाचे उपवास, उठते बसते उपवास देखील सोडतात. देवीला महानैवेद्य या दिवशी दाखवण्याची पद्धत आहे. अजून या दिवशी नेमकं काय केलं जातं हे तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेलं आहे, तिथे सांगितलेलंच आहे. बघा, असाही गोंधळ आपल्याला दिसून येतो. नवरात्रीच्या रंगांचे उलटसुलट असे दिवस दिवशी ते रंग झालेले आहेत, पण असं काही नाही. नवरात्रीचे नऊ रंग हे बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या तारखेपर्यंतच दिलेले आहेत. त्यामध्ये तीस तारखेचा रंग गुलाबी दिलेला आहे, पण सत्तावीस सप्टेंबरला कोणतीच माळ नसल्याने बघा सत्तावीस तारखेचा रंग अठ्ठावीसचा अठ्ठावीसचा एकोणतीसला, एकोणतीसचा तीसला, तीसचा एकला असे ॲडजस्ट करून काही ठिकाणी सांगितले गेलेले आहेत. बघा, जेणेकरून नवरात्रीच्या सर्व माळांना आपण ते रंग घालू शकू. बघा, शुभ रंगांची नवीन यादी पुन्हा नवीन आलेली आहे. त्यामध्ये बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत आहे ते शुभ रंग आहेत आणि एक ऑक्टोबरला शुभरंग दिलेला नव्हता, तिथे जांभळा रंग आलेला आहे. तर बघा, आपल्याला यूट्यूबवरती, गुगलवरती नवरात्रीच्या रंगांबाबत अजून बरीचशी माहिती मिळेल. जर तिथून देखील तुम्ही ती माहिती मिळवू शकता. रंगांबद्दल झालेला हा जो गोंधळ आहे त्याची उत्तरे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मिळली जातील. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितली. जो माळांबद्दल गोंधळ होता किंवा तिथींबद्दल गोंधळ होता तर तो दूर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आशा करते की जी ही माहिती तुम्हाला आहे आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जमेल एवढ्या लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजेच त्याचा फायदा देखील किंवा त्याची जी योग्य माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बोला अंबाबाईचा उदो उदो.